शासनानं जनतेच्या हिताच्या योजना राबवताना कधीही जात धर्म पाहिलेला नाही. सबका साथ सबका विकास हेच भाजप सरकारचं धोरण आहे. मग मतदान करताना उमेदवाराची जात धर्म का पाहता असा सवाल केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी उपस्थित केला. देशाच्या प्रगतीसाठी उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असतं आणि ते देण्याचा प्रयत्न महायुतीचं सरकार करत आहे असंही नामदार गडकरी म्हणाले. आजवर काँग्रेसनं अनेकदा राज्यघटनेची मोडतोड केली आणि आता तेच जनतेची दिशाभूल करतायत अशी टीकाही नितीन गडकरी यांनी केली. इचलकरंजीतील महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना विजयी करा असं आवाहन करताना गडकरी यांनी केलेल्या भाषणामुळे नागरिक भारावून गेले होते. महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीतील शहापूर चौकात गुरुवारी सायंकाळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा झाली. सुरुवातीला खासदार धैर्यशील माने, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार प्रकाश आवाडे यांची भाषणं झाली. इचलकरंजीच्या विकासाची गती कायम ठेवण्यासाठी राहुल आवाडे यांना विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलं. तर राहुल आवाडे यांनी जनतेकडून मतरूपी आशीर्वाद मिळावा, तुमचा विश्वास सार्थ ठरू असं सांगितलं. त्यानंतर नामदार नितीन गडकरी यांचं भाषण झालं. देशात 60 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, मात्र चुकीचं धोरण अवलंबल्यानं देशाचा विकास खुंटला होता. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आता भाजप सरकार उत्तम पायाभूत सुविधा बनवत आहे. राष्ट्र सुखी आणि समृद्ध करायचं असेल, समाजातील विषमता संपवायची असेल तर विकासाला चालना देणं महत्त्वाचं आहे. माणूस जातीनं नव्हे तर गुणांनी मोठा होतो. त्यामुळं मतदान करताना उमेदवार कोणत्या जातीचा आहे हे कशासाठी पाहता असा सवाल करत शाश्वत विकासासाठी जात धर्म न पाहता मतदान करण्याचं आवाहन गडकरी यांनी केलं.
समाजामधली जातीवाद, छुवाछूत, अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे. माणूस हा जातीने मोठा नाहीये, गुणांनी मोठा आहे. आपला देश हा जगातली आर्थिक महाशक्ती झाला पाहिजे. हा देश जगातली तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था झाली पाहिजे. हा देश 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे आणि आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे, हे स्वप्न आपण उभ्या आहे. राष्ट्राची सर्वांगीण प्रगती आणि विकास हा आमच्या विचाराचा आत्मा आहे. आणि राष्ट्र जर समृद्ध आणि संपन्न करायचं असेल तर गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट, सुशासन आणि विकास याशिवाय राष्ट्राची प्रगती होऊ शकत नाही. त्यामुळे कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता आपल्याला महाराष्ट्राचं भविष्य बदलवायचं आहे.
काँग्रेसनं स्वहितासाठी अनेकदा राज्यघटनेची मोडतोड केली आणि आता तेच जनतेची दिशाभूल करतायत. पण भाजप कधीच राज्यघटना बदलणार नाही आणि बदलू देणार नाही असं नामदार गडकरी म्हणाले. त्यामुळं अफवांवर विश्वास ठेवू नका असं मंत्री गडकरी यांनी ठणकावून सांगितलं.
की मागच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला गेला की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलणार, आता बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, आम्ही बदलवू देणार नाही आणि कोणी असा प्रयत्न केला तर ते होऊ देणार नाही. रायबरेली लोकसभा मतदारसंघातून इंदिरा गांधींची निवडणूक अवैध घोषित झाली. त्यांनी राजीनामा द्यायच्या ऐवजी त्यांनी घटना बदलवण्याकरता बिल पार्लमेंटमध्ये आणलं आणि स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या घटनेच्या धज्जिया उडवल्या आणि पूर्ण घटना तोड म्हणून आपल्या स्वार्थाकरता काढली. उलटा चोर कोतवाल को डांटे. म्हणजे या घटनेला खऱ्या अर्थाने तोडण्याचं पाप इमर्जन्सीच्या काळात झालं आणि आता आमच्या नावाने ओळखलं.